पिंपळगाव पोलीस स्टेशनतर्फे पिंपळगाव परिसरातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली म्हटली तर आपण फटाके हे साजरे फटाके फोडतोच, बरोबर? पिंपळगाव पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की फटाके फोडताना फक्त काळजी घ्या. फटाके फोडत असताना कोणताही अपघात होणार नाही याबाबत तुम्ही काळजी घ्या. लहान मुलां लहान मुलं जेव्हा फटाके फोडत असतील तेव्हा मोठ्याने लहान मुलांसोबत थांबा. कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणताही अपघात या दरम्यान होणार नाही यासाठी काळजी घ्या. दीपावली म्हटली सुट्ट्या आल्या, सुट्ट्यांमध्ये गावातून बाहेर जात असताना आपल्या शेजारच्या लोकांना माहिती द्या, पोलिसांना माहिती द्या, जेणेकरून आपले घर सुरक्षित राहील. सोबत जात असताना जर तुम्ही मौल्यवान दागिने घेऊन जात असाल तर बसमध्ये, ट्रेनमध्ये, रिक्षामध्ये आपल्या शेजारी कोण बसलेला आहे ते सतर्कपणे तुम्ही बघा. अनोळखी व्यक्तींकडून काही खायचं किंवा प्यायचं वस्तू घेऊ नका किंवा ते देत असतील तर तुम्ही काही खाऊ नका. तुम्ही सतर्क राहाल तर तुमचं कुटुंब सतर्क राहील, तुमचं कुटुंब सतर्क राहील तर आपला परिसर सतर्क राहील. पिंपळगाव पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.